भावाशी आपले संबंध कसे आहेत, आपल्या मित्रांशी, मित्रपरिवारामध्ये आपले संबंध कसे टिकतात, कायमचे टिकतात का थोडेच दिवसामध्ये वादविवाद आणि भांडणं होतात, यावरून मंगळ ग्रह कुंडलीत कसा बसला आहे हे आपल्याला कळतं. आपल्या आयुष्यामध्ये भूमी रिलेटेड काही कोर्ट कचेरी केसेस चालू आहेत का, शेजारच्यांशी काही भूमीवरून वाद चालू आहे का, याच्यावरून आपल्याला कळतं मंगळ ग्रह कुंडलीत नक्की व्यक्तीचा किती बलवान बसला आहे. आपल्या रागामुळे दोनच मिनिटात, दोनच सेकंदामध्ये एवढा राग अनावर होतो की आयुष्याचा खेळ खंडोबा होण्याची वेळ येते आपल्या रागामुळे, आपल्या क्रोधामुळे. मंगळ ग्रह कुंडलीत कसा बसलाय हे सर्व आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टींवरून आपल्याला कळतं.
नमस्कार. ज्योतिष साक्षर मोहीमला आपला पाठिंबा द्यावा आणि भारताचे अमूल्य शास्त्रांचा मूळ गाभा प्रचार अभियानात सामील व्हा. लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. नमस्कार फाउंडेशन परिवार. प्रत्यक्ष भाव बलशाली व प्रत्येक स्थानचे शुभ फळ मिळविण्यासाठी शास्त्रोक्त, पुराणोक्त, साधे पण लाईफ चेंजिंग रिझल्ट्स देणारे सरळ उपाय जाणून घ्या आणि प्रत्येक स्थानाचं महत्त्व आणि रहस्य उलगडणारे भाष्य श्री सुहास जोशी यांच्या मार्गदर्शनातून.
नमस्कार, मी सुहास वसंत जोशी पुनश्च आपलं तथास्तु चॅनलमध्ये स्वागत करतो. ज्योतिष साक्षर मोहीमच्या अंतर्गत आपण जी ग्रहांची ओळख करतोय तर त्या ओळखीमध्ये आज आपण मंगळ ग्रहाला, त्याचे कारकत्व, त्याची Energy याचा आपण आज अभ्यास करू. मंगळ ग्रह हा रागाचा कारक आहे, हा ॲग्रेशनचा कारक आहे, हा अँगरला दाखवतो, हा नेतृत्व गुणाला दाखवतो, हा सेवियर आहे, कुणाला वाचवण्यासाठी जो स्वतःचा जीव देतो त्याचा मंगळ उच्चीचा असतो. आज सेनापती ग्रह, आज वॉरियर, कमांडर, सैनिक, वॉर, युद्ध, weapons, blood, blood related surgical items, doctor, surgeon या सर्व गोष्टी मंगळ ग्रहाकडे येतात. मंगळदेव अतिमहत्वाचा, कारण माणसाचा कॉन्फिडन्स, माणसाचं ॲग्रेशन, माणसाची मेहनत करण्याची तयारी, या सर्व गोष्टी, माणसाची Energy, माणसामध्ये असलेली एक टीम लीडरची क्वालिटी, एक टीम बिल्ड करायची, डेव्हलप करायची आणि गोल अचीव करायचा, हे मंगळ ग्रहाशिवाय होऊच शकत नाही. मंगळ ग्रह ओव्हरऑल आपल्या बॉडीला दाखवतो, आपल्या बॉडीत Energy लेवल काय आहे हे मंगळ ग्रह दर्शवतो.
मंगळ ग्रह डॉक्टरला दाखवतो, डिस्पेन्सरीला दाखवतो, मेडिसिन्सला दाखवतो. ओव्हरऑल मेडिकल फील्ड, हॉस्पिटल या सर्व गोष्टी मंगळदेवाच्या अंडर येतात. कारण मुळातच माणसाची बॉडी पहिलं प्रथम स्थान तिथे मेष रास येते आणि त्याचे सर्व ॲट्रिब्यूट्स मंगळ ग्रहाच्या अंडर येतात. त्यामुळे हेल्थ आणि हेल्थच्या रिलेटेडच्या सर्व गोष्टी, बिझनेस या सर्व मंगळ ग्रहाकडे येतात. मंगळ ग्रह मेष रास आणि वृश्चिक रास या दोन्हीला गव्हर्न करतो. तो मालक आहे या दोन स्थानांचा, या राशींचा. तर मेषमध्ये असलेले सर्व ॲट्रिब्यूट्स आणि वृश्चिक राशीतले सर्व ॲट्रिब्यूट्स हे आपल्याला मंगळ देवामध्ये दिसून येतात. वृश्चिक रास रहस्याला दाखवते, वृश्चिक रास रिसर्च फील्डला दाखवते. आज जासूस किंवा डिटेक्टिव्ह हा गुण किंवा हा व्यवसाय हा देखील मंगळ ग्रहाकडे येतो. आज इन्शुरन्स पॉलिसी, कारण ॲक्सिडेंट ही गोष्ट वृश्चिक राशीत येते, तर त्यामुळे इन्शुरन्स सेगमेंट हा पण मंगळ ग्रहाकडे येतो. वेपन्स हे मंगळ ग्रहाकडे आहे. तर माणसाचा जन्म पहिलं स्थान मेष रास म्हणजे जिथून जीवन सुरू होतं, तर जीवनाची सुरुवात आणि अष्टम स्थान मृत्यूचं, तर मृत्यू देखील आणि जन्म, जीवन हे सर्व मंगळ ग्रहाच्या अधीन आहे. मंगळ ग्रह तृतीय घराचा कारक समजला जातो. तर तृतीय स्थान हे आपले हॉबीज, आपले हॅबिट्स, स्पोर्ट्स याला दाखवतं. तर मंगळ ग्रहाला त्याचं शुभत्व वाढवण्यासाठी आणि त्याचे जे काय रॉंग इम्पॅक्ट्स किंवा त्याचे क्रोध, अँगर या गोष्टी आपल्याला त्याचं त्यागायच्या असतील तर आपल्याला स्पोर्ट्स खेळणं, आपले जे हॅबिट्स आहेत, हॉबीज आहेत यांचं जतन करणं हा एक महत्त्वपूर्ण उपाय मंगळ ग्रहासाठी ठरतो. मंगळ ग्रह एनर्जीला रिप्रेझेंट करतो, त्यामुळे असे स्पोर्ट्स की जिथे भरपूर ताकद लागते, फुटबॉल आहे, क्रिकेट आहे, तुमचं मार्शल आर्ट्स आहे, कबड्डी, कुस्ती हा गेम पूर्णपणे मंगळ ग्रहाचा आहे. तर असे स्पोर्ट्समध्ये जे इन्व्हॉल्ड लोकं आहेत तर त्यांच्यावर मंगळाची कृपादृष्टी आहे हे आपण निश्चित न कुंडली बघता आपण सांगू शकतो. मंगळ ग्रह हा सिबलिंग्स, भाऊ भावंड यांना दर्शवणारा ग्रह आहे. तर ज्याही व्यक्तीचा आपला भावांशी जमत नाही त्याचा मंगळ ग्रह कुंडलीत खराब आहे, हे न कुंडली बघता आपण सांगू शकतो.
आज पूर्ण मित्रपरिवार हा देखील आपल्याला मंगळ ग्रहावरून बघता येतो. मंगळ ग्रह ज्याही स्थानात विराजमान आहे तिथे माणसाचं काही ना काही स्कॅन्डल आहे, काही रहस्य आहे, हे निश्चित आपल्याला मंगळ ग्रह दाखवतो. हे स्कॅन्डल्स ओपन कधी होतील ते देखील आपल्याला मंगळाच्या भ्रमणावरून, महादशा अंतर्दशेच्या पिरियडवरून टाईम ऑफ the event आपल्याला काढता येतो. आज मंगळ ग्रह युद्धाला दाखवतो, तर आज 2025 याची टोटल 9 येते. 9 आकडा हा मंगळाचा आहे, तर आपण बघताय की संपूर्ण जगामध्ये युद्ध पेटलेलं आहे. हे युद्ध वाढत जाणार आहे, हे युद्ध थांबणार नाही आहे. याच्यामध्ये एक एक विनाशकारी असे इक्विपमेंट्सचा वापर होणार आहे आणि सर्व लोकांनी सतर्क राहणं हेच आपल्याला या 2025मध्ये जी काय ग्रहांची Energy न्यूमरोलॉजिकली असते तर त्याचं एक जिवंत उदाहरण आहे जे आपण 2025मध्ये अनुभव घेतो आहे. डिफेन्स सेगमेंटमध्ये मोठे युद्धांमुळे डिफेन्स सेगमेंट्सचे शेअर्स खूप अपलिफ्ट होणार आहेत, हे आपल्याला शेअर बाजारामध्येही याचा रिझल्ट बघता येईल. मंगळ ग्रह कॉपरला डिनोट करतो. गूळ हे एक मंगळ ग्रहाचं तत्व असलेलं गोष्ट आहे. तर मंगळ ग्रहाची Energy जेव्हा आपल्याला बॅलन्स करायची आहे, कारण रागाचं प्रमाण समजा अति आहे, आपल्याला अँगर इश्यूज आहेत, आपल्या आयुष्यात व्हायलन्स होतो आहे, आपलं नेचर व्हायलंट व्हायला लागलं आहे, तर गुळाचं दान धार्मिक स्थानांवर किंवा गाईला तुम्ही गुळ खाऊ घालून या मंगळाला शांत करू शकतो आपण. मंगळ ग्रहाकडे टीम लीडरची जी क्वालिटी आहे, तो ओव्हरऑल लीड करण्याची, नेतृत्व करण्याची जी क्षमता आहे माणसाची, ती मंगळ ग्रहावरून आपल्याला बघता येते. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला राजकारणात यशस्वी व्हायचं आहे तर मंगळ ग्रह त्याचा निश्चित आपल्याला चांगला असायला पाहिजे, तरच तो त्यात यश मिळवू शकतो. पॉलिटिकल टोटल करिअरमध्ये एक मोठा रोल मंगळ ग्रह रिप्रेझेंट करतो. आज मंगळ ग्रह ड्रेस, ज्याही जॉबमध्ये ड्रेस असतो, मग ते मिलिटरी असेल, पोलीस असतील, आपले सिक्युरिटी गार्ड्स असतील, या सर्व लोक हे मंगळ ग्रहाच्या अधीन येतात. आज एक नवीन फॅड आपण बघतो की बॉडीगार्ड्स असतात, तर बॉडीगार्ड्स देखील मंगळ ग्रह रिप्रेझेंट करतो. जिथेही कुठली अशी गोष्ट येते की जिथे दुसऱ्याला वाचवायचं आहे, सेव्ह करायचं आहे, आज तुम्ही बघाल तर फायर ब्रिगेडचे जे लोक आहेत त्यांना ड्रेस पण आहे, आणि जेव्हा ते आग विझवायला एखाद्या बिल्डिंगला आग लागली आहे आणि तिथे जेव्हा ते जातात तर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ते आग विझवणं आणि आगीत फसलेले लोक यांचा बचाव करणं हे त्यांचं प्राथमिक ध्येय असतं. तर ते लोक आणि त्यांचं प्रोफेशन हे देखील पूर्णपणे मंगळ ग्रहाच्या अधीन आपल्याला बघता येतं. मंगळ ग्रह हा टेक्निकली साऊंड आहे, तर त्यामुळे टेक्निकल गोष्टी मंगळ ग्रहाकडे येतात. इंजिनिअरिंग हे मंगळ ग्रहाकडे येतं. रबर, केमिकल या इंडस्ट्रीज मंगळ ग्रहाच्या अंडर येतात. सर्वात महत्त्वाचं ज्याच्याशिवाय आज आपण 5 मिनटंही जगणं मुश्किल होऊन जातं ते म्हणजे इलेक्ट्रिसिटी. कारण मंगळ हा लाईट आहे, अग्नी आहे, तर इलेक्ट्रिसिटी हे टोटल डिपार्टमेंट मंगळ ग्रहाच्या अंडर येतं. आज या विभागांमध्ये, या क्षेत्रांमध्ये कार्य करणारी लोकं हे मुख्यतः आपल्याला मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली असलेले लोकच अग्रसर असताना आपल्याला दिसतात. ओव्हरऑल स्पोर्ट्स, ओव्हरऑल जे काय आत्तापर्यंतच्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या मी सांगितल्यात, सर्जन असतील, डॉक्टर असतील, हॉस्पिटल असेल, तर या सर्व गोष्टींमध्ये जीही व्यक्ती कार्य करते, यशस्वी आहे, तर निश्चितच त्यांचा मंगळ ग्रह चांगला आहे. आणि मंगळ ग्रह खराब आहे तर मग भावंडांचे वाद आहेत. भूमी हा मंगळचा एक मोठा ॲट्रिब्यूट आहे, तो भूमीचे वाद आहेत, भूमीवरून काही कोर्ट केसेस सुरू आहेत, भूमीवरून लिटिगेशन आहे, पोलीस स्टेशनला त्यांना सारखं जावं लागतं आहे. या गोष्टी आपल्याला मंगळ ग्रहावरून बघता येतात. मंगळ ग्रह ब्लडला दाखवतो, त्यामुळे मंगळ ग्रह खराब आहे तर ब्लडच्या रिलेटेडचे आजार, हिमोग्लोबिन कमी असणं, आज ब्लड प्रेशरचा आजार असणं, या गोष्टी देखील आपल्याला मंगळ ग्रहावरून कळतात. मंगळ ग्रहासाठी आज सर्वात मोठा उपाय ते म्हणजे आज एखाद्यानी आपल्या मनाविरुद्ध काही आपल्या मागे कटकारस्थान केलं आहे आणि आपण त्याला मारायचं म्हणा किंवा त्याला कुठल्याही असं समजा की त्याचा भुगा करून टाकू शकतो आपण, एवढी शक्ती आपल्यामध्ये आहे आणि तो समोरचा पूर्णपणे आपल्यासमोर निस्तेज आहे, त्याची काहीच ताकद नाही आहे. पण अशा वेळेस त्याला माफ करणं, ज्यावेळेस त्याला आपण निस्तेनाबूत करू शकतो एवढी ताकद आपल्याकडे आहे देवाने दिलेली, तरी आपण त्या व्यक्तीला माफ करतो, यांनी मंगळ ग्रह उच्चीचा होतो, यांनी मंगळ ग्रह कुंडलीतला आपला चांगला होतो. आज आपल्यापेक्षा कमजोरवर आपण आपली शक्ती दाखवतोय, आपली ताकद दाखवतोय, तर मंगळ ग्रह उच्चीचा जरी बसला असेल कुंडलीत तर तो नीचीची फळं द्यायला लागेल. तुम्हाला सर्व मंगळ ग्रहाचे ॲट्रिब्यूट्स त्रासदायक ठरायला लागतील. त्यामुळे आपली शक्ती, आपली ताकद, आपलं बळ हे जे देवानी कृपा आपल्यावर दिली आहे, तर हे दुसऱ्या कमजोर लोकांच्यासाठी युद्ध करणं, त्यांच्यासाठी आवाज उठवणं, त्यांचं त्यांचं आपल्याला आपल्यापेक्षा कमजोर लोकांना वाचवणं, त्यांच्यासाठी आवाज उठवणं, त्यांना कोणी त्यांच्यावर अत्याचार करत आहे तर त्यांच्या बाजूनी भांडणं, त्यांना त्यांची एक शक्ती बनवून त्यांना पाठिंबा देणं, यांनी मंगळ ग्रह आपला चांगला होतो. मंगळ ग्रह अग्नीचा कारक आहे, त्यामुळे हीट रिलेटेड आजार हे मंगळ ग्रहाकडे आहेत. मुख्यतः षष्ठ किंवा अष्टम स्थानात जेव्हा मंगळची उपस्थिती असते किंवा मंगळदेवाचं कनेक्शन त्या दोन स्थानाशी बनत आहे तर त्यावेळेस ॲक्सिडेंटचा योग तर बनतोच, पण मूळव्याध किंवा ज्वर, अंगावर फोडं येणं हीटचे, हे आपल्याला बघता येतं. ताप येणं सारखंच माणसाला, हे देखील आपल्याला बघता येतं. मंगळ ग्रहाचा मुळातच अधिपती देवता हनुमानला पकडलं जातं आणि हनुमानाकडे जे बळ होतं त्याला समर कोणच त्याच्या टिकू नाही शकत, पण त्यांनी सदैव ते बळ हे अत्याचाराच्या विरुद्ध वापरलं. कधीही कुठल्या गरिबाला किंवा संत व्यक्तीला त्यांनी त्रास दिला नाही, त्यांनी उलटं त्यांना असलेल्या त्रासामध्ये त्यांची मदत केली कायम. तर याच दृष्टीने आपलं बळ, आपली Energy, आपली शक्ती, ताकद या गोष्टीचा तुम्ही युटिलाइज करायला पाहिजे. हनुमान देवताची उपासना, हनुमान चालीसा, ओम हम हनुमते नमः हा मंत्रजाप सदैव करत राहणं यांनी मंगळदेव आपल्याला शुभफळ देतो. मंगळ ग्रह हा मकर राशीत उच्चीचा होतो आणि कर्क राशीत तो नीचीचा होतो. आता आपण बघितलं होतं की गुरुग्रह हा मकर राशीत नीचीचा होतो आणि उच्चीचा तो कर्क राशीत असतो, तर त्याचं कारण आपण बघितलं होतं. आता मंगळदेव हा वॉरियर आहे, सैनिक आहे, हा युद्ध या गोष्टींना डिनोट करतो आणि दशमस्थान मकर रास ही बॅटलफील्ड आहे. तर बॅटलफील्ड युद्धभूमीमध्ये एका कमांडरला जी मजा येते युद्ध करताना, त्याला शत्रूच्या घरात घुसून मारायला त्याला जे अभिमान वाटतो, त्याला त्याचं पूर्ण नेतृत्व गुण तो तिकडे दाखवू शकतो. त्याची शक्ती, त्याची युक्ती या सर्वातून तो विजयाची प्राप्ती जी करतो, तर तिथे तो आपला झेंडा राहू शकतो, आपल्या विजयाचा एक प्रतीक तो त्याचा या मकर राशीत दाखवू शकतो. त्याचं सर्व गुण हे पणाला तो लावून आपलं विजय तिकडे निश्चित करतो. त्यामुळे मंगळ ग्रह हा बॅटलफील्डची मकर राशीमध्ये तो उच्चीचा असतो. आणि तो चौथं स्थान म्हणजे आपलं राहतं घर, तिथे कमांडर आला, सैनिक आला तर तो काय करू शकतो आपल्या घरामध्ये? तर अ सोल्जर ऑन लीव्ह असं म्हणतो आपण. जेव्हा कर्क राशीमध्ये मंगळदेव येतो तर त्याचे सगळे जे कारकत्व आहेत, त्याचं जे शौर्य आहे तो घरात नाही दाखवू शकत. त्यामुळेच कर्क राशीमध्ये तो नीचीचा असतो. कर्क रास ही आपल्या घरातल्या किचनला देखील दाखवते. तर किचनमध्ये सोल्जर आला आहे तर तलवारीने तो बटाटे कांदे कापतोय का? <laughs> त्यामुळे मंगळ ग्रह हा कर्क राशीमध्ये नीचीचा असतो. मंगळदेवाचे चंद्र, गुरु, सूर्य आणि काही प्रमाणात शुक्र देखील, तर यांच्याशी त्याची मैत्री आहे. आणि शनी, राहू, केतू यांच्याशी त्याची दुश्मनी आहे. बुधाशी मंगळाची अतिशत्रुत्वता त्यांची आहे. कुंडलीमध्ये आज दोन ग्रहांची जे सगळ्यात वाईट रिझल्ट्स येतात, समजा ते एकाच घरामध्ये आपल्याला दिसत आहेत, तर ते आहेत मंगळ आणि बुध. तर मंगळ बुध हे अतिशत्रू आहेत. मंगळ ग्रह व्यायामाला दाखवतो, रेग्युलर एक्सरसाइजला दाखवतो, जिम ट्रेनर या गोष्टी देखील मंगळ ग्रहाच्या अंडर येतात. मंगळ ग्रह रक्ताचा कारक आहे, त्यामुळे मंगळ ग्रह व्यक्तीचं DNA काय आहे हे दर्शवतो. त्याची जी लिनिएज आहे ती लिनिएज कशा प्रकारची आहे, किती शूरवीर होते लोक त्याचे पूर्वज, हे आपल्याला मंगळ ग्रहावरून बघता येतं. मंगळ ग्रह स्त्रीच्या कुंडलीमध्ये तिच्या होणारा नवरा हा कसा आहे हे आपल्याला मंगळ ग्रहावरून बघता येतं. मंगळ ग्रह आणि बुधाची जी आपण शत्रू अतिशत्रू आहे म्हणलं तर बुध हा लहान मुलगा आहे आणि मंगळ कमांडर आहे. तर बुधाचं एक महत्त्वाचं त्याचं एक चिन्ह आहे, ते म्हणजे सारखा प्रश्न विचारतो, कारण त्याला कळत नसतं काय काय नाही, तो लहान आहे. आणि कमांडरला हे प्रश्न विचारणं आवडत नाही. त्याने एकदा ऑर्डर दिली की दिली, ते फक्त त्याचं ऑर्डरप्रमाणे फायनल रिझल्ट्स त्याला पाहिजेत. आणि हा बुधग्रह जो आहे हा प्रश्न विचारत बसतो, ॲक्च्युअलमध्ये करत काहीच नाही, पण प्रश्न प्रश्न बोलणं, गप्पा मारणं हे बुधग्रहाकडे येतं. त्यामुळे मंगळ आणि बुधाचं जमत नाही, त्यांचं शत्रुत्व आहे. मंगळचा दुसरा मोठा शत्रू हा शनी आहे. तो मंगळ हा ॲग्रेशन आहे, मंगळला फास्ट रिझल्ट्स पाहिजेत पटापट. आणि शनी संत माणूस आहे, वयस्कर माणूस आहे, त्याला ही अति गडबड या गोष्टी आवडत नाहीत, त्यामुळे त्या दोघांचंही जमत नाही. आज मंगळ ग्रहाला आपण एक गाडीचा ॲक्सिलेटर पकडू शकतो, तर शनी ब्रेक आहे. तर शनी मंगळ युती जेव्हा होते तर एकाच वेळेस माणूस ॲक्सिलेटर पण दाबतोय आणि ब्रेक पण दाबतोय, तर त्या गाडीची जी अवस्था होईल ती ज्याची ती कुंडली आहे त्या माणसाच्या आयुष्यात तसंच काही घडत असतं की ॲक्सिलेटरही दाबलाय आणि ब्रेकही दाबलाय. तर असे हे ग्रहांचे शत्रुत्व आपल्याला कुंडलीत देखील प्रेडिक्शन करताना फायदेशीर ठरतात. कुठल्या ग्रहाचा कोण मित्र आहे त्याची दृष्टी पडते, त्याच्या राशीत तो आहे तर तो शुभफळ देणार आहे, त्याच्या मित्राचा सपोर्ट त्याला आहे तर तो अजून शक्तिशाली होणार आहे, आणि शत्रूच्या सानिध्यात आहे तर निश्चितच काही त्या ग्रहाच्या कारकत्वामध्ये आपल्याला हानी बघायला मिळणार आहे. आज प्रॉपर्टी, भूमी, सिव्हिल इंजिनिअरिंग, बिल्डर या सर्व गोष्टी मंगळ ग्रहाच्या अधीन येतात किंवा या क्षेत्रात कार्य करणारे यशस्वी लोक हे मंगळ ग्रहाचं त्यांच्यावर कृपा आहे हे आपण न कुंडली बघता आपण सांगू शकतो. मंगळ ग्रह हनुमानाला दर्शवतोय, तर मंगळ ग्रहासाठी हनुमानाची उपासना, मंत्रजाप या गोष्टी आपल्याला फायदेशीर ठरतात. खास करून चमेलीचं तेल आणि शेंदूर याचं मिश्रण करून आपण हनुमानाच्या शरीराला या लेपन केलं तर त्याची भरपूर शुभफळं आपल्याला मिळतात. चमेलीचं तेलाचा दिवा प्रज्वलित करून देखील आपण हनुमानाला प्रसन्न करू शकतो. आज मंगळ ग्रह हा कार्तिकेय, कार्तिक स्वामी याला देखील दाखवतो. तर ज्यांना कुणाला मंगळ ग्रहाची अशुभ फळं मिळत आहेत, त्याची अशुभता त्यांना समाप्त करायची आहे, तर कार्तिक स्वामीचं दर्शन घेणं हा देखील एक मोठा रामबाण उपाय आपला ठरू शकतो. स्पोर्ट्स खेळणं, एक्सरसाइज करणं, आपल्या हॉबीजचं जतन करणं, आपले चांगले हॅबिट्स हे वारंवार आपल्याला कंटिन्यू ठेवणं, या गोष्टींनी देखील मंगळला आपल्याला बॅलन्स करता येतं. मंगळाचा रंग लाल आहे, तर लाल रंग आज कुठेही आपण डेंजरचा साईन बघतो तर तिथे लाल रंगात ते डेंजर आपल्याला बोर्ड दिसतो. तर मंगळ म्हणजेच मुळात डेंजर. तर डेंजरच तो कधी आहे, तर जेव्हा राग आपला कंट्रोलमध्ये नाही आहे, आपला ॲग्रेशन, आपला व्हायलन्स हा कंट्रोलमध्ये नाही आहे. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त आपल्या रागावर कंट्रोल करणं, आपल्या ॲग्रेशनला कंट्रोल करणं, आणि मी सांगितल्याप्रमाणे की जो कमजोर व्यक्ती आहे त्याच्यासाठी आपला बळाचा उपयोग तुम्ही जेव्हा करता आपोआपच मंगळ ग्रह तुमचा स्ट्रॉंग व्हायला लागतो. मंगळ ग्रहाचा आकडा मगाशी सांगितल्याप्रमाणे 9 आहे न्यूमरोलॉजीप्रमाणे, तर 9 नंबर तुम्ही आपल्या वापरात आणू शकता. लाल रंगाचा रुमाल हा तुम्ही ठेवू शकता. पण मंगळ ग्रहाला त्या एनर्जीला तुम्हाला वृद्धी द्यायची आहे का त्याची Energy बॅलन्स करायची आहे हे तुमच्या मूळ कुंडलीवरूनच आपण सांगू शकतो. धन्यवाद.
Thank you for watching.